की पुण्यामध्ये गेल्या काही दिवसापासून ससून हॉस्पिटलच्या संदर्भामध्ये जे काही बातम्या येत आहे पुरस्कार येत आहे त्याच्या संदर्भामध्ये वेगवेगळ्या प्रकारचे स्टेटमेंट मी बघितलेले आहे खरं म्हटलं तर यामध्ये सरकार जबाबदार आहे असं माझं मत आहे या सर्व उडणाऱ्या घट घटनेला किंवा या सर्व झालेल्या गट, घटनेच्या माध्यमातून सरकारचं मंत्र्यांचं दुर्लक्षितपणा आणि त्या मंत्र्यांनी दिलेला अभय याच्यामुळे या सर्व घटना घडत आहेत असं माझं स्पष्ट आरोप आहे काल महायुतीच्या एका मंत्र्यांनी असं सांगितलं एका डॉक्टरला आम्ही पदमुक्त केलं होतं तरीसुद्धा ते रजेवर असताना सुद्धा येऊन त्यांनी तशा प्रकारचा रिपोर्ट तयार केलेला असेल हे स्टेटमेंट जर राज्याच्या एखाद्या मंत्र्यांनी दिलं असेल तर यापेक्षा या, या राज्याचं दुर्दैव होऊ शकत नाही एखाद्याला आपण जजेवर पाठवलेला असताना तो डॉक्टर येतो रक्ताचे नमुने तपासण्याच्या संदर्भातला अधिकार गाधवतो त्याच्या पद्धतीने तो, तो निर्णय घेत असेल म्हणजे सरकारचा धाक किंवा सरकारची असतील त्याच्याबद्दलच भीती त्यांच्या मनात नसेल असं मला वाटतं सांगण्याचा उद्देश एवढाच आहे की या माध्यमातून जी काही चौकशी समिती नेमलेली आहे हा फारच असेल किंवा आत्ताची सर्वांची ही भावना लक्षात घेऊन वेळ काढूपणा आहे का याचा निर्णय याचा खुलासा हे संबंधित मंत्र्यांनी किंवा संबंधित सरकारने करणं गरजेचं आहे कारण विधिमंडळामध्ये या असलेल्या रुबी हॉस्पिटलच्या किडनी रॅकेटच्या बाबतीमध्ये या ससून हॉस्पिटलच्या या प्रमुख डॉक्टरांची नावं आली होती आणि या संदर्भामध्ये विधानसभेत विधान परिषदेमध्ये आम्ही ज्यावेळा हा प्रश्न उपस्थित केला होता त्यावेळा निवृत्त न्यायमूर्तीच्या माध्यमातून एक अधिकारी न्यायमूर्तीची कमिटी नेमली होती त्या कमिटीचा रिपोर्ट आल्यानंतर आम्ही संबंधितावर हो, कारवाई करू किंवा काय करायचं अशा प्रकारचा निर्णय घेऊ असं उत्तर आम्हाला या ठिकाणी दिलं होतं मी यावरून दोन तीन प्रश्न शासनाच्या माध्यमातून विचारूतोय सरकारला विचारतो संबंधित मंत्र्यांना विचारतो त्या निवृत्त न्यायमूर्तीचा अहवाल अजूनपर्यंत दाखल झाला का तो झाला नसेल तर रुबी हॉस्पिटलचं मानवी अवयव प्रत्यारोप करण्याचं जे लायसन होतं ते लायसन आपण हा रिपोर्ट यायच्या अगोदर त्वरित देण्याचं कारण काय आणि त्याच्यामध्ये या असलेल्या परवान्याचं नूतनीकरण या अहवालाचा रिपोर्ट यायच्या अगोदर देण्याचा घाईघाईत निर्णय कोणत्या मंत्र्यांनी घेतला कोणी घेतला याचा खुलासा करणं गरजेचं आहे आणि हे नूतनीकरण केल्यानंतर गरिबांना किडनी मिळत नाही पण ती गरिबाची किडनी जर श्रीमंताला विकली जात असेल तर यापेक्षा मोठा गुन्हा कुठला असू शकतो आणि मग ह्या संबंधित असलेल्या सगळ्या डॉक्टरांना आपण त्यावेळेला दोषी ठरवलेलं होतं परत याच डॉक्टरांना या, या ससूनमधून दुसऱ्या कक्षेमध्ये ठेवलेल्या असताना ते डॉक्टर अधीक्षक म्हणून या ठिकाणी प्रमुख म्हणून कसे काय आले माझ्या माहितीप्रमाणे अभय या ठिकाणी जे डॉक्टर तावरे आणि बाकीचे सगळी मंडळी आहेत यांना राज्य सरकारच्या कोणत्या मंत्र्यांनी पाठिंबा दिला त्यांना परत त्या ठिकाणी पद दिलं त्यांना तिथं बसवलं याच्या बाबतीमध्ये चौकशी होणं गरजेचं आहे एवढंच नव्हे तर यासाठी कोणत्या आमदारांनी सातारचे आहेत पुण्याचे आहेत कोणत्या आमदारांनी शिफारस केली होती भ्रष्टाचार भट्टाचाराच्या नावावर जे लोक ओरडत आहेत त्यांनी या असलेल्या संदर्भामध्ये भ्रष्टाचार केला आहे अशा प्रकारची चर्चा पुण्यामध्ये आहे फार मोठ्या प्रमाणात रुबीच्या या किडनी रॅकेटमध्ये ललित पाटील प्रकरणामध्ये किंवा आता झालेल्या ह्याच्यामध्ये या संदर्भामध्ये फार मोठ्या प्रमाणामध्ये डील झालं अशा प्रकारची चर्चा आहे याची चौकशी सध्या असलेली समिती करेल का किंवा आता जी चौकशी करण्यासाठी आम्ही मागणी केलेली आहे की आयच्या माध्यमातून ही चौकशी करावी यात कोण कोण आहेत जे अगदी लोकप्रतिनिधी म्हणून उधळ माध्यमांनी सांगतात की आम्ही भ्रष्टाचाराच्या विरोधात लढतोय अशा प्रकारचे कोण आहेत त्यांची नावं आपण जाहीर करणार आहात का आणि कोणत्या मंत्र्यांनी ही लायसन नूतनीकरण केलं न्यायमूर्तीचा अहवाल याच्या अगोदरच त्याच्यावर कारवाई करण्याच्या बाबतीत कार केली आणि मा मग जे माणसं सातत्याने ससूनमध्ये वादग्रस्त झालेली आहेत ज्यांना निलंबित केलेलं आहे ज्यांना बदली केलेला आहे त्या लोकांना परत ससूनमध्ये कुठलं सर्टिफिकेट देऊन आपण परत तिथं त्या ठिकाणी बसवलं जे कोणी दोषी मंत्री असतील त्यांनी तत्काळ राजीनामा दिला पाहिजे माझ्या माहितीप्रमाणे सरकारमधल्या प्रमुख असलेल्या प्रमुख असलेल्या नेत्यांनी आणि मंत्र्यांनी या लोकांना परत बसवण्यासाठी त्या ठिकाणी निर्णय घेतलेला आहे असं कळतंय आहे त्याचा खुलासा सरकारने करावा आणि त्याच्या बाबतीमध्ये यात पूर्णपणाने जी चर्चा आहे हे अशा प्रकारचा भ्रष्टाचार झालेला आहे आणि लोकांच्या गरिबांच्या असलेल्या ससून हॉस्पिटलमध्ये एक भ्रष्टाचाराचं पुरण आणि लोकांच्या जीवनाशी खेळण्याचा प्रयत्न जो करत त्यांना सातत्याने तिथंच बसवण्याचं कारण काय त्यामध्ये खुला त्याचा खुलासा आणि त्याच्या बाबतीत चौकशी करावी अशा प्रकारची मागणी माझ्या हात इथं आहे आणि मला वाटतं की या बाबतीमध्ये खुलासा जर केला नाही तर या असलेल्या सर्व गोष्टीच्या पाठीमागं सरकार आणि त्यातले काही मंत्री काही प्रमुख लोक याला पाठीशी घालतायत असं निश्चितपणाने लोकांच्या मनामध्ये मा भावना आहे म्हणून काल त्यातलेली समिती त्याच्यामध्ये काय निष्पन्न होईल त्याच्यापेक्षा याची स्वतंत्रप्रमाणे मागच्या न्यायमूर्तीचं काय झालं समितीचं अहवालाचं काय झालं त्याच्या फोन दोषी ठरवले त्यांच्यावर तुम्ही कारवाई केली का नाही कारण ते प्रकरण दाबलं गेलं असं आमचं मत आहे आणि ते प्रकरण दाबण्यासाठी काय काय ठिकाण आलं आहे करावी अशी मागणी माझ्या पत्रकार परिषदेमध्ये आहे करावं काल त्यांनी सांगितलं होतं कोणी शिफारस केली काय केले काय नाही केलंय मी जे आरोप केलेले त्या आरोपामध्ये स्पष्ट शब्दात सांगितलेला आहे की या सर्व गोष्टीच्या पाठीमागे एकाच व्यक्तीला तीन तीन वेळा त्या ठिकाणी दोषी ठरवल्यानंतर त्याला परत तिथं पदाभार देण्याच्या बाबतीमध्ये विशिष्ट हेतू काय आहे त्याच्यामध्ये कोण जबाबदार आहे मी सांगतो त्यामध्ये सातार्थ्यमदार पण आहेत आणि मंत्री जबाबदार आहेत हे पुरावे दाखवून देईल परत पुढे आणि या बाबतीमध्ये मग या सर्व भ्रष्टाचाराचं एक रॅकेट आहे जे गरिबांच्या असलेल्या हॉस्पिटलमध्ये ज्याच्या पद्धतीने केलं जातं त्यामुळे यांचं धाडस वाढलं त्यामुळे यांना वाटतं की आपण काही केलं तरी चालतंय आपल्या पाठीमागं कोणतरी पाठीशी घालणार आहे म्हणून या संदर्भामध्ये जनतेला ही माहिती मिळावी आणि हे करतील त्याला मला शंका आहे कारण अधिवेशनामध्ये दिलेल्या शब्दाप्रमाणे कारवाई होत नसेल तर हे वेळ काढूनपणाने फारसा याचा माझं मत आहे आणि या बाबतीमध्ये जर प्रामाणिकपणा असेल तर याची चौकशी करून त्यांच्यावर कारवाई केलेली आहे तर परत निलंबित करतील परत दोन महिन्यांनी बघितलं परत ते ससूनमध्ये पाहायला मिळतील म्हणजे विशेष काही नसणार आहे तोपर्यंत हे वातावरण शांत होईल माणसं मिळली आणि तरी त्याचे हे अनेक गंभीर आहे जर अशा प्रकारचे तिथे पाठीशी घालून वेगवेगळ्या प्रकारच्या भ्रष्टाचाराच्या प्रकार अने अनेक नमुने आहेत अनेक उदाहरणं आहेत ससूनमध्ये जर गेलं तर कोणाकोणाला मुदतवाढ देऊन त्या ठिकाणी रुग्ण म्हणून ठेवलं जातं औषधाच्या बाबतीमध्ये तक्रारी आहेत असे अनेक प्रकार आहेत की त्या प्रकारामध्ये पैसे घेतल्याशिवाय काम होत नाही माणसं मरत आहेत माणसं मरण्याचा आकडा वाढलेला आहे परंतु या लोकांना याच्यामध्ये लक्ष नाही यांना बाकीच्या कामामध्ये फार लक्ष असतं मला कळत नाही की एकदा सांगितलं की ते नव्हते घरून आले आणि रात्री दीड दोन वाजता रिपोर्ट तयार करत असते मग कोणाच्या सांगण्यावरून झाला असेल त्याला मग हे जबाबदार असते हे जर पहिलेच निलंबित झाले असते पहिलेच बडतर्प झाले असते तर हा प्रकार झालाच नसताना शिस्त लागली असती पण आपण काही केलं तरी कोणतरी पाठीमागा आम्हाला वाचवणार आहे अशा प्रकारची भावना असल्यामुळे हा भ्रष्टाचार इथं झालेला आहे अशा प्रकारचा दोषी आहे ते आणि ह्या दोषीला जे जबाबदारी आहेत त्यांच्यावर कारवाई करणं जग आमची मागणी आहे आणि त्यांनी केली नाही आम्ही वेगळ्या पद्धतीने त्याच्यावर न्याय मागण्याची आम्ही भूमिका राबवूयात भाजपचा त्यांनी सांगावं म्हणजे आमचा जिल्हा परिषदेचा सदस्य हा तिथे जेव्हा घेतला गेला तो काय प्रेमाने घेतला गेला होता त्यामुळे त्यांनी सांगावं सरकारने कोणी कोणी शिफारस केलेली आहे कोणी केली आहे कोणत्या मंत्र्यांनी त्यांना परत कामावर रुजू करून घेतलेला आहे त्यांनी सांगाव आता माझं काम नाही हो, आहे नोटीस पाठवली नाही पालकमंत्र्यांचं त्यांनी नाव घेतलं होतं ते एक्साईज वाल्यांच्या माध्यमातले त्याच्यात मला काय त्याची माहिती नाही मी ससूनच्या बाबतीमध्ये मा माझ्याकडे मी सभागृहामध्ये मा सुद्धा हे विषय त्यावेळेला मांडले होते त्यावेळेला कोणाचा व्यक्ती म्हणून मांडलं नव्हतं पण ससून आणि रुबीचं किडनीचं फार मोठ्या प्रमाणामध्ये आरोप आणि ह्याच्यात एफ आर दाखल झालेला आहे गुन्हा नोंद झालेला आहे गुन्हा नोंद झालेला असताना सुद्धा यांचं अजून कारवाई झाली नाही आणि रुबीचं न्यायमूर्तीची चौकशी कमिटीचा अहवाल यायच्या अगोदरच लायसन रिन्यू करून दिलं महिनाभरामध्ये सभागृहात आम्हाला सांगितल्यानं सभागृहाच्या बाहेर लगेच महिन्याच्या आतमध्ये त्यांना लायसन्स रिन्यू देण्याचं कारण काय आयुष्य होता तो आपल्यापर्यंत मांडावा आणि तो मला वाटतं की याला अजून ऍडिशनल मी केलेल्या आरोपाच्या बाबतीमध्ये त्यांनी सरकारने खुलासा करावा अशी माझी मागणी आहे पुण्यात मध्ये आता आयुष्य रोज चाललेला आहे सगळ्यात जास्त संदर्भ म्हणजे देवेंद्र फडणवीस यांचा असतो आमदार त्यांचे असतील किती असतील त्यांच्याकडे नेहमी जातात काही कामांनी मला त्यांचं ना मी, मी कोणाचं नाव घेतलेलं नाही मी कोणाचा नावाचा उल्लेख केलेला नाही मी फक्त एवढंच सांगितलेलं आहे की या तपासाची जर व्याप्ती वाढवली पाहिजे तपास काय करतोय आपण फक्त काल झालेल्या अपघाताच्या बाबतीमधला तपास करतो आमचं म्हणणं आहे या पूर्वीच्या झालेल्या सगळ्या घटनेचा तपास करावा यापूर्वी झालेल्या सगळ्या घटनेचा तपास करावा आरोपी तेच आहेत पण ते गेल्या वर्षभरापासून अशा प्रकारचं काम करताय मग त्याची चौकशी करून त्याच्यावर कारवाई करण्याच्या संदर्भात सगळा तपास करावा आता येणार ते फक्त काय करणार काल झालेल्या घटनेची फक्त चौकशी करणार काल झालेल्या घटनेची चौकशी केली तर त्याचा रिपोर्ट सादर होईल निलंबित होतील पण ही लोक परत तिथं बसली का ती जर बसली नसती तर असं ही घटना घडली नसती ना यांना निलंबित करून बाजूला ठेवलं होतं आणि मंत्रीच सांगतायत आम्ही नाही सांगत मंत्री सांगतायत की त्यांना आम्ही बाजूला केलं होतं ते रजेवर होते तरी सुद्धा ते आले म्हणजे अवजा घर तुम्हाला त्यांना भीतीच वाटत नाही आमच्या मागे सरकार आहे त्यामुळे आम्ही आलो काय नमुना बदलून दिला काय काय केलं काय तरी चालतं दा हा गांभीर्याचा विषय आम्ही ज्यावेळा विषय मांडला होता त्याच वेळेला जर कारवाया झाल्या असत्या तर सुदैवाने हा विषय आला नसता आणि या घटना घडताना कोणी तेवढं धाडस केलं नसतं आणि हे ससूनलाच का होत सरकारी दवाखान्यामध्येच अशा प्रकारच्या घटना का घडत आहेत याच्या संदर्भात सरकारने गांभीर्याने लक्ष घेतलं पाहिजे आता हे अपघातामध्ये दोन व्यक्ती एक मुलगा आणि मुलगी यांचं मृत्यू झाल्यानंतर त्याचा विषय जनतेने उद्रेक झाल्यानंतर तो विषय घेतला गेला असे त्याचा त्याचाल घेऊन त्याचा प्रथमे कारवाई केला अशी आमची मागणी दोन हजार सोळा रोजी राष्ट्रवादी सत्ता असताना अग्रवाल कुटुंबियाला दिली आपल्या सातारा जिल्ह्यातले महाबळेश्वरचे त्याला राष्ट्रवादी सत्ता होते आमदार मकरंद पाटील होते ते बी प्रकरणाची चौकशी व्हावी हो का नाही असं आहे की शासकीय लीज जागा महाबळेश्वर मध्ये अशा त्रास ठिकाणी आहे आणि त्या शासकीय लीज जागा ज्या ज्या लोकांच्या ताब्यात आहेत त्या लोकांनी ते लीज निर्णय करून घेत आहे आता ती जागा ज्यांची होती त्यांनी ह्यांना दिलेली आहे का ती रिसर नियमाने दिलेली आहे का आणि ती दिल्यानंतर त्या जिमखान्याचा उपयोग ते जिमखानाचा म्हणून करतात का हॉटेल साठी करतात त्याची चौकशी करून त्यामध्ये जे दोषी असेल त्याच्यावर कारवाई करावी मुख्यमंत्र्यांनी चौकशी करा ही चौकशी निपक्षपाची होईल का गेल्या वर्ष दोन वर्षापासून हे सरकार आल्यापासून इतक्या चौकशीच काम आदेश देत आहे पुढं त्या चौकशीचं काय होतं याच्यासाठी चौकशी समिती मागा दिली खरंच सांगतो मग ती नंतर चौकशी म्हणून मी मगाशी बोललो चौकशी समिती हा नुसता एक फास असतो विलंब आता लोकांच्या भावना आहेत त्या भावना लांबवण्यासाठी हा प्रयत्न असतो का किंवा शांत होईपर्यंत विषय नेतात का हा विषय आहे त्यामुळे ह्या चौकशी समितीचं मग वर्षभरामध्ये सरकारने किती चौकशी या समित्या नेमल्या त्या चौकशी समितीचा रिपोर्ट काय झाला पुढं काय झालं याचा सुद्धा एकदा सांगितलं तर लोकांचा त्या चौकशी समितीवर तरी विश्वास बसेल ना सातारा जिल्ह्यात पूर्वगामी आहे सर्व ऐतिहासिक आहे आता त्या जागा घेतली चंद्रकांत वाढवी सहाशे चाळीस एकरचा व्यवहार ज्यांनी व्यवहार केला ते दलाल आता मुख्यमंत्र्यांसोबत फिरतात कशी काय चौकशी होणार माझा तर म्हणणं आहे की एकच प्रकरण तुमच्या बाहेर आलेलं दिसतंय अजून जर चौकशी केली तर त्या परिसरामध्ये हजारो एकर जमीन विकली गेलेली आहे ती कोणाची आहे काय ती काढावी लागते म्हणजे गुंत्याची नोंद करताना चार वेळा फेऱ्या मागाव्या लागतात सहाशे चाळीस एकर कसं काय म्हणजे हा कसे काय दुखले जाईल मोजताना घेताना हा मोजताना घेताना दोन्ही करताना मंत्र्यानं काम केल्यानंतर पहिले तो विरोधी पक्ष नेत्याचं पत्र आलं बोलतो काय बोलतो विरोधी पक्ष नेत्याचं पत्र आलं तुमचं काम करतो आता तुम्ही काय मला काय म्हणायचं दिल्या प्रॉपर्टी हेरिटेज प्रॉपर्टी असतील तर प्रॉपर्टीला तुम्हाला अंतर्गत फेरफार करायचा असेल काय असेल तरी त्याची परवानगी घ्यावी लागते पण हेरिटेज प्रॉपर्टीला तुम्हाला धक्का लावता येत नाही असा नियम आहे त्यामध्ये बऱ्याच ठिकाणी दुसरी गोष्ट आहे नेट वर दिली मी घेतलेली प्रॉपर्टी एखाद्याला लीज वर दिली तर ते लीज वर दिलेलं असेल तर त्यांनी काय व्यवहार केला कसा काय केला ते सगळं माहिती आहे

तुम्ही मला आत्मविश्वास वाटला तर चार तारखेची तयारी चार तारखेला करून लोकांनी उत्स्फूर्तपणे निवडणूक हातात घेतली <laughs> निवडणूक झाल्यानंतर निकाल चांगला लागला की लोक उत्स्फूर्त नाही पण आता पावसाळ्या अधिवेशनात तुम्ही जाणार दिल्लीला जाणार का मुंबई अजित म्हणणार तिथं दिल्लीला जाणार मध्ये उपस्थिती राहणार का इकडे विधान परिस्थिती गल्ली गाजवली तशी दिल्ली गाजवायची मला विश्वास आहे की दिल्ली मध्ये सुद्धा इंडिया आघाडीचा सरकार येणार आणि इंडिया आघाडीचं सरकार दिल्ली मध्ये पण येणार आणि अजून सांगतोय राज्यामध्ये तीस पस्तीस जागाच्या वरती महाविक आघाडी विजय होईल आणि ज्यावर ती विजय होईल तर राज्यामध्ये सुद्धा शंभर टक्के महाविकास आघाडीचं सरकार येईल असं लोकांच्या बातमीमध्ये आम्ही मतदारांमध्ये फिरताना अख्ख्या राज्यामधली परिस्थितीचा आढावा घेत आम्हाला विश्वास वाटतो साहेब हा आता ससूनचा विषय जो तो परत आता पावसाळ्या अधिवेशनात येणार कोणता केंद्राने काही महत्त्वाच्या योजना दिल्या त्यामध्ये आरोग्य विभागामार्फत त्यांनी त्यांनी असं केलेलं आहे की केंद्रामधल्या आरोग्य विभागाने लोकांना आरोग्याच्या सुविधा द्यायच्या त्या सुविधामध्ये जर अशा त्रुटी असतील तर त्या त्रुटी इकडे काढण्याचा अधिकार आहे ना आणि लोक काढत नव्हते आता मी केलं सरकार आमचं आलं तर काढायची गरज लागणार नाही सरकार आमचं आलं तर मग ऍक्शन मध्ये ऍक्शनच होणार ना